काय नाव आपलं?
तानाजी बापू खवले.
गटपास झाला
हा सुंदर ते ते तिकडं आहे.
हे का?
हा सुंदर करुळे पंढरपूर, करुळे पंढरपूर, करुळ्याचा सुंदर.
कुठला आहे? आज डावीनं पळाला का नाही?
हा डावीनं पळाला.
आज कुणासोबत पळाला?
य पुण्याचा बैल आहे ह्यो.
हा, काय नाव आहे?
अं, या बैलाचं काय, हा, या बैलाचं नाव माझ्या ध्यानात नाही आता, पोरं गेले ती तिकडं.
हा, लक्षात नाही का?
हा पोलिसाच, हा लक्ष आहे का बाबा, पोलिसाचा आहे बहुतेक.
लक्षात नाही का? अं, आज कोणी आणली गाडी?
हा, नाना करगळ विजोरी.
कितीमध्ये पळाली हो गाडी?
सतरामध्ये कडणी.
चांगली का?
हा चांगली पाळी सुंदर, बाहेरनं कडणी होता.
चांगली पळाली गाडी का? होय,
हा सुंदर डावीनं बाहेर नव्हता किंवा आत नव्हता.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा.
गटपास झाले बघा. काय नाव बाबा या बैलांचं?
सोन्या आणि युवराज आणि तो युवराज.
सोन्या. हे सोन्या, सोन्याचं वय लय दिसतंय हा.
हा
किती वय आहे?
लय वीस वर्षाचा बैल आहे.
आला आणि गट पास केलाय आता.
न- नंबरात असतो ते बारीन बैल.
होय, कोणत्या गावचं सोन्या?
हा तिरुमंडीचा.
अजून पण गुलालात आहे बैल.
हा मुलाला नाही.
ला- चांगलाच सांभाळलाय मग तुम्ही. को- उजवीनं पळतो का दुई खांदे पळतो?
कोणी खांडी करून कडन तर लय गाडी बाप्पा.
लागा लागा, चांगलं गाडी पळते मग. आणि हे काय ह्याचं ह्याचं किती गुलाल झाले ते?
हे जे बी चे- चटपट गुलाब झालं.
चांगली गाडी पळते मग.
हा हा अं, अनुप ड्रायव्हर, अनुप ड्रायव्हर पुंदाडीकर.
हीच गाडी कोणी आणली गाडी आज? त्यांनी आणली का? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हां.
मध्ये शिरसवडीकरांचे रायफल गटपास झालाय बघा. नमस्कार.
नमस्कार.
गटपास झाला, कितीमध्ये पळाला?
आठमध्ये पळालो.
आठमध्ये डावीनं.
डावीन पळालो.
आज कोणासोबत होता? देवाबाई.
देवाबाई.
पहिल्यांदाच नियोजन आहे का
आज पहिल्यांदाच नियोजन केलं होतं.
नाही? कोणी आणली गाडी? बावड्या.
बावड्यावर.
कसं स्पीड लागलं गाडी? चांगली गाडी पळाली.
चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई गटपास झालाय बघा आठवी. आज उजवीनं पळालाय ना शिरसवडीच्या रायफल सोबत पळालाय देवाबाई. चिक्या वाईट गोल्ड चिक्या गटपास झालाय बघा आजच्या मैदानात. गट क्रमांक दहा मध्ये पळालाय आणि आज पळालाय सगळ्यांचा लाडका बखेडवांसोबत चिक्या. देवा गटपास झाला बघा आजच्या अकलूज मैदानात सहाव्यामध्ये. आणि आज अं, अमित पाटील सुपणे यांच्या टिटवीसोबत पळालाय सहामध्ये. राजा गटपास झालाय बघा आजच्या मैदानात. खेडकरांचा माणिक आजच्या अकलूज मैदानात दाखल झालाय बघा. माणिक पैलवान सचिन चव्हाण वाई यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताद रायफल पण मैदानात दाखल झालाय बघा. कडेपूरचा वजीर गटपास झालाय बघा आजच्या अकलूज मैदानामध्ये. गट क्रमांक चोवीस मध्ये पळालाय वजीर बघा आजच्या अकलूज मैदानात. काय नाव बाई ह्याचं?
शाहीर.
हा, कोणत्या गावचा?
शाहीर. फलटण.
फलटणचा. किती वेळात पळालाय?
चौथ्या.
चौथ्यात. कोणासोबत?
या बलमा.
बलमा.
नाही, बादल बादल.
बादल.
हा.
कोणाचा
काय माहित नाही.
माहित नाही का? शुभेच्छा तुला सीमेसाठी. पी एस I Palve साहेब यांचा नंद्या आजच्या अकलूज मैदानात गटपास झालाय बघा सोळामध्ये. आणि आज दहेगावच्या खोंड्यासोबत पळालाय का? उजवीनं पळालाय बघा नंद्या. पंढरीशेठ फडके आणि तुषार बावड्या यांचा तुफान दहा दहा आज गटपास झालाय बघा आजच्या मैदानात. आणि गट क्रमांक दोन मध्ये पळालाय उजवीन. आणि आज पळालाय कनेरखेडच्या माणिक सोबत. माणिक पण मागत बघताय बघा. माणिक आणि तुफान गटपास आज आज अकलूज मैदानामध्ये.